नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आणि शुक्रवारी घोडेगाव म्हैस बाजार, शनिवारी मोडलिंब म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या म्हशींच्या किमती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा. तर आज आपण सांगोला बाजारातील मुर्रा असतील, दुगल असतील किंवा पंढरपुरी असतील अशा सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे काय?
हा, पहिला.
दाताला?
दाताला चौसष्ट.
चौसष्ट. कुठलं गाव? आलमेल. प्युअर मुरा. पहिला रो रेडे बघू शकता. किती पिळेल पहिला रोला? दूध चालू आहे का? बरं, वेलेली आहे का? पहिला रोय मित्रांनो, दोन टायमाला 8 लिटर दूध चालू आहे, बघू शकताय. रेडी मुरा रेडे, पहिला रो, 4 दात, 8 लिटर दूध. खाली काय आहे? रेड आहे. बरं, काय सांगितली याची किंमत?
त्याची 21.
21. फायनल?
फायनल 1.10 आलं तर द्यायचं.
1.10ला द्यायची. बरं, मोबाईल नंबर सांगा की.
90 35 03 2442.
90 35 03 2442. बघू शकताय, मी 8 लिटर दूध आहे, पहिला रोय. भया, किती वेळ आहे? होय भया, किती वेळ आहे? किती वेळ आहे? किती वेळ आहे?
पहिला रो.
पहिल्या रो. दाताला?
दादा साडे.
सायदा. मोरा आहे का दुगल आहे?
क्रॉसमध्ये दुगल.
दुगल. पहिला रो दुगल आहे मित्रांनो, बघू शकता. किती पिळेल पहिला रोला?
पहिला रो नाही तरी 9 लिटर कवा पण पिळून घे, नाही 10 लिटर.
10 लिटर पिळेल. बरं, किती दिवस टाईम आहे हिला?
अजून 10 ते 8, 10, 10-12 दिवस टाइम होगा.
10-12 दिवस. किंमत काय सांगितली?
किंमत 1.15 सांगतो.
1.15 सांगाय. द्यायची कशी?
लाखाला तरी द्यायची.
1 लाखाला द्यायची. कुठलं गाव?
आमच्या कर्नाटकला राहायला आपले गाव विजयपूर तालुका, आलमेल, विजयपूर जिल्हा, आलमेल तालुका.
विजापूर जिल्हा, आलमेल तालुका. बरं, मोबाईल नंबर सांगा की.
9380 1196 76.
9380 1196 76. किती वेळ येताचे बाया ही? ही दुसऱ्या येताचे. पहिल्या रोला किती पिळी? पहिल्या रोला किती पिळी?
पहिल्या रोला किती पिळी ही मोठी म्हैस?
पहिल्या रोला 6-7.
6-6 लिटर, दोन टायमाला 12 लिटर पिळी मित्रांनो. दुसऱ्या वेताला वेळेला झाली आहे, बघू शकताय. मोठ्या मापाची म्हैस आहे. काय सांगितले?
त्याचं 1.40.
1.40. कसं होईल फायनल?
फायनल 1.25ला सोडायची.
1.25ला. किती पिळेल ह्या वेताला?
7-8, 7-8 एक.
एका टायमाला 7-8 7-8 लिटर, 7-8 7-8 लिटर एका टायमाला पिळेल मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
70 20.
70 20.
80 34 97.
80 34 97. बाया किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. कुठले ते? दोगल. दोगल आहे का? दोगल. पहिला रोला किती पिळे? आता खाली काय आहे? रेडी. दूध किती चालू आहे? दूध सध्याला 10 लिटर, 10 लिटर दूध चालू आहे. दुसऱ्या येताची ताजी वेलेली बघू शकताय. 10 लिटर दूध चालू आहे. किंमत काय सांगितली किंमत?
किंमत 1.10.
1.10. कशी सोडायची फायनल? कशी सोडायची?
फायनल लाखाला.
लाखाला. मोबाईल नंबर सांगा की.
8805.
8805.
49 49 80. चार दाते.
49 49 80. दुसऱ्या ताल चार दात आहे.
5-5 लिटर.
5-5 लिटर दूध आहे चालूला. ठीक आहे. कुठली जाती ते? जात कुठली? जात कुठली ते? दुगल. तिसऱ्या हाताची कर्नाळी. तिसऱ्या हाताला आहे.
हा, तिसऱ्या हाताचा.
दुसऱ्याला किती पिळे?
दुसऱ्याला पिळे 10 लिटर.
दुसऱ्या हाताला 10 लिटर पिळेले मित्रांनो. कर्नाळी जात आहे, बघू शकताय. कुठलं गाव? तासगाव. किती सांगितले? 75. कशी सोडायची मग? कशी सोडायची? 70ला. 70,000ला सोडायची. किती पिळले या हाताला? 12 लिटर पिळेल. 70,000ला सोडायची. मोबाईल नंबर सांगा की. 7709 77 89 98. ठीक आहे. ही क्रॉस मोरायची काय? किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. किती पिळे?
पहिल्याला 8 पिळे, 8.
पहिल्याला 8 पिळे. 80,000 सांगायला. द्यायची कशी?
बोला की. 70ला द्यायची.
70ला. बरोबर. 70,000ला सोडायचे मित्रांनो. बघू शकताय, म्हैस क्रॉस मुर्रा आहे. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? तिसऱ्या. दुसऱ्याला किती पिळी? दुसऱ्या 8 8 16 लिटर पिळी. दुसऱ्या हाताला 16 लिटर पिळलेले मित्रांनो. तिसऱ्या हाताला वेळ झाले. 10-15 दिवस टाईम आहे हिला.
गाव कुठलं? अकलूज. किती सांगितली? 1,60,000. कशी सोडायची? कशी सोडायची फायनल?
फायनल 140ला.
140. आणि ही ही त्यांच्याकडे तुमची नाव आहे. कशी सोडायची म्हणला ही फायनल कशी सोडायची? 140. मोबाईल नंबर सांगा की. 90 95 52 87 87 87.
यांचा मुलाखत घ्या आधी.
मामा, कुठलं गाव? कुठलं गाव?
गांधीनगर.
गांधीनगर. कुठली जाती ते?
मैशन मैशन.
म्हैसाना. म्हैसाना जातीची म्हैस आहे. किती वेळ आहे?
चौथा आहे.
चौथं येत. तिसऱ्याला किती पिळे?
10 लिटर.
10 लिटर पिळे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? 15 दिवस. 15 दिवस टाइम आहे मित्रांनो. म्हैसाना जातीची म्हैस आहे. चौथ्या वेताची आहे. किंमत काय सांगितली हिची? किंमत?
किंमत 1.10.
1.10. कशी सोडायची फायनल? फायनल कशी सोडायची?
80,000 आलं तर द्यायची.
80. मोबाईल नंबर सांगा की.
90 28.
90 28.
76 24.
76 24.
69.
69. ठीक आहे, बघू शकताय. किती वेळ आहे? पहिला वेळ आहे काय? काय आहे खाली? 4-5 दिवस झाले. खाली काय? खाली रेड आहे. पहिला रोय वेलेले आहे. गावरान म्हैस आहे, बघू शकताय. किती दूध दिली? 7 लिटर. बरं, काय सांगितले इथं? किंमत काय सांगितली? किंमत सांगाय 70. द्यायची कशी?
60 आलं ते.
60ला द्यायची. कुठलं गाव? इंदापूर. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
70 83.
70 83 35 78 64. ठीक आहे. कुठलं गाव? कवठे महांकाळ. मोरा. किती वेळ येताचे? तिसऱ्या. तिसऱ्या वेताचे मोरा म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. मोठ्या मापाचे. किती पिळे दुसऱ्याला? दुसऱ्या हाताला किती पिळे? 17 लिटर पिळे. दुसऱ्या हाताला 17 लिटर पिळेले, बघू शकताय. काय सांगितले? 1,70,000. सोडायची कशी? द्यायची कशी? 1,40,000 फायनल. 1,40,000 फायनल. 17 लिटर पिळलेले, बघू शकताय. मोठ्या मापाची म्हैस आहे. मोबाईल नंबर सांगा की. किती नंबर? 83089 54480.
54480.
कुठून आणली होती? घोडेगाव.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील म्हशींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण म्हशींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून पंढरपुरी म्हशींच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.